नमस्कार मित्रांनो, <clears throat> आपण आज आपल्या पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून अजून एक विशेष मार्काची तयारी या विषय सूचीच्या माध्यमातून करणार आहोत. आपण मागे जवळपास चार पाच व्हिडिओच्या माध्यमातून एक एक मार्काची पूर्ण तयारी करण्याचा सिरीज घटक पूर्ण केलेला आहे. या ठिकाणी विषय सूचीवर एक खास नजर टाकायला पाहिजे. संघसूची, राज्यसूची, समवर्ती सूची याच्यावर एक बार तरी पुढच्या दोन तीन दिवसात विशेष ओव्हरलुक केल्याशिवाय पुढे जाऊ नका, कारण या माध्यमातून आपल्याला एक मार्क मिळणं हे अश्युरन्स आहे आणि हमखास आयोग विषय सूचीबद्दल स्पेशली समवर्ती सूचीबद्दल एक प्रश्न विचारताना दिसतेच. त्यामुळे या ठिकाणी आपण संघसूचीमधले विषय कोणते यावर खास भर देण्याच्या पेक्षा समवर्तीवर कोणते येतात, कोणते घटक आहेत त्याच्यावर लक्ष ठेवू. पण संघसूचीमधले जे विषय आहेत त्यातले एक्झॅक्टली ज्याच्यावर खास लक्ष ठेवायला हरकत नाही ते विषयाचा खास नंबर मी इथं फक्त मार्क करून देतोय, कारण सगळे विषय इथं आपण वाचणं शक्य नाही, पण तुमच्याकडे ही यादी असावी. जर नसेल तर मी आपल्या Telegram channel polity by N Shyam या चॅनलवरती मी हे सगळे पीडीएफ अपलोड केलेले आहेत. एक बार त्याच्यावरती खास लक्ष ठेवा आणि ओव्हरलुक करा, ज्यामुळे तुम्हाला त्याच्यावर एखादा प्रश्न आला तर आपला सहज मार्क मिळून जाईल. आणि या ठिकाणी मी तुम्हाला संघसूचीमधले ते घटक सांगतोय जे जनरली आपल्याला वाटत नाही की ते संघसूचीमध्ये येतील. जसं की आता हे नाव पहा, या ठिकाणी नंबर एक वरती आहे संरक्षण. हे बघितलं तर तुम्हाला विषय वाचायची पण गरज नाही. नौसेना, सशस्त्र सेना हे नाव बघूनच कळतं की हे संघसूचीत आहे, वाचायची गरज नाही काहीच, खाली पण बघायची गरज नाही. छावणी क्षेत्र या माध्यमातून हे घटक जे बघितले, छावणी क्षेत्र, नौसैनिक, शस्त्र, दारुगोळा, अणुऊर्जा, हे जे सगळे विषय आहेत हे बघूनच कळतं की येस एक्झॅक्टली हे संघसूचीतलं आहे, काय वाचायची गरज नाही. फक्त एक शब्द बघायचं, स्किल ठेवायचं. संसद कायदा, केंद्रीय गुप्तवार्ता सेंट्रलच्या सीबीआय किंवा रॉ ह्या सगळ्या इन्स्टिट्यूट येथील आहे. परराष्ट्र व्यवहार, परराष्ट्र व्यवहार हेच घटक आहेत जे पुन्हा नावावरूनच कळतं की हे सेंटरचा विषय आहे. असे घटक आपल्याला वाचायचीच गरज नाही, फक्त एक नजर टाकायची ओव्हरलुक करून या माध्यमातून हे राजनैतिक म्हणजे जे आपले फॉरेन एम्बेसीज आहेत, संयुक्त राष्ट्र संघटनेबद्दलचा घटक, आंतरराष्ट्रीय परिषदा, आंतरराष्ट्रीय परदेशासोबत तह करार, युद्ध, विदेश विषयक अधिकार, नागरिकत्व विशेष लक्षात ठेवा. नागरिकत्व हा सुद्धा युनियन लिस्टचा विषय, कारण आपल्याकडे भारताचं नागरिकत्व मिळतं, राज्याचं नाही. प्रत्यार्पण हा तर सध्या विषय चर्चेत आहे. प्रत्यार्पण म्हणजे दुसऱ्या देशाकडून आपल्याला काही, आपल्या देशाकडून दुसऱ्या देशाला काही कैद्यांचं देवाणघेवाण वगैरे असे घटक असतील ते याच्यामध्ये येतील आहे. त्यानंतर भारतात प्रवेश करणं असेल कोणी तर त्याच्याबद्दलचा घटक, भारताबाहेरील स्थळांच्या तीर्थयात्रा हे आयोगाने विचारलेलं आहे.
भारताबाहेरील स्थळांच्या तीर्थयात्रा, जे फॉरेनमध्ये आपण जाऊ तीर्थयात्रेच्या निमित्तानं त्याच्याबद्दलचा घटक आहे तो मात्र जाईल संघसूचीमध्ये. आणि राज्यातल्या ज्या म्हणजे देशातल्या ज्या तीर्थयात्रा आहेत त्याच्याबद्दलचा विषय आपण पुढे चर्चा करू, ज्याचं विशेष महत्व आहे, हे आयोगाने विचारून झालेलं आहे. असे घटक आयोग खास फोकस करतं. खुल्या सागरात सागर आहे, विषय संपला. रेल्वे, संसद बद्दल जे काही असेल ते खाली वाचायचं पण नाही, संसद कायद्याने ठरवलेल्या हे घटक बघूनच कळतं की हे युनियन लिस्ट आहे. डोकं लावायचं नाही, पुढे वाचायची गरज पण नाही. सागरी नौपरिवहन व्यवस्थेबद्दलचा पाठ, हे जे विषय आहेत फक्त तुम्हाला विधिन काही मिनिटात आपण हे सगळे ओव्हरलुक करावं आणि त्याच्यावर खास आपण टच केला तर त्याचा फायदा होईल आहे. त्यानंतर नौका विषय आल्यामध्ये संपला काम. त्यानंतर संसद कायदा ज्यानुसार केलेले घटक, बंदर आहे, हवाई मार्ग आहे, विषय एवढंच फक्त बघत चला. तुम्हाला या माध्यमातून ही सगळी यादी वाचत बसायची पण गरज पडणार नाही. रेल्वे मार्ग, डाक तार, सॉरी संघराज्याची मालमत्ता संघराज्याची आहे. त्यानंतर भारतीय संस्थांच्या आधिपत्याच्या संपदाकरिता म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंडर मिळवल्या जाणाऱ्या संपत्ता संपत्ती बद्दलचे घटक, संघराज्याचे लोकऋण म्हणजेच जे कर्ज घेतलेलं आहे इत्यादी वगैरे, पण संघराज्याचा विषय क्लोज. चलन इम्पॉर्टंट आहे, त्या संदर्भातला घटक, विदेशी कर्ज, आरबीआय, डाकघर, हे बघूनच कळतंय की एक केंद्राचा आहे. इथे एक विशेष खास लक्षात ठेवावं, चाळीस नंबर, भारत सरकारने किंवा राज्य शासनाने आयोजित केलेल्या लॉटऱ्या, हे नाव ऐकून असं वाटेल स्टेटचं आहे, पण हे सेंटरचं आहे, याप्रमाणे लक्षात ठेवा. कारण लॉटरी जनरली राज्यसूचीकडे बघताना आपल्याला ते फोकस तिथला आहे असं वाटतं. परदेशासोबत व्यापार, आंतरराष्ट्रीय व्यापार, आंतरराज्य सॉरी आंतरराज्यीय व्यापार, हा सुद्धा आंतरराज्यीय व्यापार आपल्याला वाटेल, खास लक्षात ठेवा, तो कॉन्करंटचा असू शकतेला आहे आंतरराज्यीय व्यापार, पण हा युनियन लिस्ट मधला आहे. असे दोन चार ऑड येतात आणि ते ट्रॅप टाकतात आणि आपल्या हातून मार्क जाऊ शकतात, ते इथं विशेष लक्ष असू द्या. बँक व्यवसाय, बँकिंग आहे, तिकडे केंद्राकडे जाईल. त्यानंतर विद्यापीठ नाही, असं ज्यांची राज्यापुरती मर्यादित नाहीत असे संबंधित घटक, म्हणजे एखादी संस्था जी पर्टिक्युलर राज्यापुरती मर्यादित नाही, दोन किंवा अधिक राज्याच्या रिलेटेड संस्था आहेत, विद्यापीठांचा समावेश होत नाही, असे राज्या एका राज्यापुरती नाहीत असे घटक ही या ठिकाणी सेंटरकडे जातील. बँक व्यवसाय आपण बघितला मगाशी. त्यानंतर विनिमय पत्र, धनादेश, वचनचिठ्ठ्या, ज्या आपण डीडी, चेक, चालन बघतो, हा सुद्धा पार्ट सेंटरचा विषय आहे. विमा, इन्शुरन्स, रोखे बाजार, स्टॉक्स याच्याबद्दलचा घटक तो येईल. पेटंट्स केंद्राकडे जाईल. हा आयोग आता जो पन्नासवा पॉईंट आहे त्याच्यावर आयोग विचारून झालेला आहे. पेटंट्स केंद्राकडे जाईल. कॉपीराईट, ट्रेड मार्क हे सगळं जे आहे ते तिकडे जातील आहे. विशेष हा वजन मापी याची मानके प्रस्थापित करणे, ह्याचं जे स्टँडर्ड आहे, मानक आहे, ते स्थापित करणे हा संघाचा घटक आहे. आणि वजन मापेबद्दलचा घटक आणखी पुढे येणार आहे, जे कॉन्करंट लिस्टमध्ये आपण बघणार आहोत. हेच इथं खास आपल्याला पकडता आलं पाहिजे असे विषय आहेत. जे बाकीचे तर आता मी सांगितलं कॉमन आहे ते येऊन जातात, पण इथं असे जे घटक आहेत तिथं आपण अडकतो, ह्याच्यावर लक्ष ठेवा. वजन मापे इत्यादी मानके प्रस्थापित करणे, स्टँडर्ड शब्द लक्षात ठेवा, वजन मापे लक्षात राहील. याचं स्टँडर्ड जर आला असेल तर ते सेंटरकडे असेल. त्यानंतर निर्यात काही गरज नाही. त्यानंतर संघराज्याकडून होणे आवश्यक संसद कायद्याने बस गरज नाही. तेल क्षेत्र, खनिज तेल संपत्तीबद्दल विषय सेंटरकडे जाईल. शब्द फक्त शोधा जो सेंटर काम करतो, आपल्याला काहीच अभ्यास नाही तरी पण लॉजिकली त्याच्याकडे विचार करता येतो. खनिज विकास इत्यादी, खाणी, तेल, आंतरराज्यीय नद्या, नद्यांची खोरं हे सुद्धा सेंटरकडला विषयच आहे. त्यानंतर आहे या ठिकाणी क्षेत्रीय जलाधी, मासेमारी मत्स्य म्हणजे पुन्हा तिकडे क्षेत्रीय समुद्री मार्गाचा घटक येईल. मिठाचं उत्पादन विषय तिकडे लक्षात ठेवा. निर्यात, अफूची लागवड इत्यादी घटक. चलचित्रपटाच्या प्रदर्शनाची मंजुरी म्हणजे आपण जे मूवीज बघतो त्या मूवीला आपण जे सेन्सर बोर्डची मान्यता मागतो ते हा घटक आहे, तो इथंच येईल. त्यानंतर संघराज्याच्या कर्मचाऱ्यासंबंधित औद्योगिक विवाद असेल तो इथेच जाईल, हा ही तसाच घटक बघायला पाहिजे. त्यानंतर संविधानाच्या प्रारंभी राष्ट्रीय ग्रंथालय इत्यादी सगळं तिकडे जाईल केंद्राकडेच. बनारस सेंट्रल युनिव्हर्सिटी ऑल तीनशे एकाहत्तर मधले जे घटक आहेत तीनशे एकाहत्तर डी मधले, म्हणजे एक सेंट्रल युनिव्हर्सिटी आपण आंध्रासाठी स्थापन केली होती तीनशे एकाहत्तर डी याप्रमाणे, त्याच्याबद्दलचे घटक. पुन्हा हे जे सगळे सेंट्रल लेवलचे युनिव्हर्सिटी इन्स्टिट्यूट हा सगळा पार्ट येईल. त्यानंतर संपूर्णतः अंशतः संसद कायद्याने पुरवठा होणाऱ्या, संसद कायद्यानं जे काही पुरवठा केला जाईल त्या सगळ्या संस्थांचा समावेश. उच्च शिक्षण संस्था ज्या सेंट्रलने स्थापित केलेत, मी मार्क करत नाहीये, जे डायरेक्ट नावच बघून कळतंय की ते सेंटरचा सब्जेक्ट लिस्ट विषय आहे. त्यामुळे पुरातत्वीय स्थळ, अवशेष राष्ट्रीय महत्वाचे म्हणून घोषित केलेत, सगळं सेंटर करायचं आहे, आपल्याला बघायची गरज नाही पडणार. भारताचं सर्वेक्षण, भूशास्त्रीय, प्राणीशास्त्रीय, हवामानशास्त्रीय ऑल सगळ्या संघटना ज्या आहेत, ज्या सर्वे इन्स्टिट्यूट म्हणून आपण काम पाहतो, जनगणना आपल्या सगळ्याला माहिती आहे, संघाचं येत आहे. संघ लोकसेवा आयोग, अखिल भारतीय सेवा ह्या सुद्धा सेवा घटक सगळ्या सेंट्रलचाच आहे. संघीय पेन्शन गरज नाही.
हा खाल्ला पार्ट निवडणूक आयोगाबद्दलचा आहे, तोही सेंटरचा आपल्याला माहिती आहे. त्यानंतर संसद, लोकसभा अध्यक्ष, सदस्य सगळेच हे नाव, राष्ट्रपती व राज्यपालांची वित्त लाब्धी हा पार्ट इथं तुम्हाला खास मदत करेल. राष्ट्रपती व राज्यपाल यांच्या वित्त लब्धी म्हणजे फायनान्स पेमेंट कोण द्यायचं याबद्दलचा कायदा ऑलवेज संसद करत असते, म्हणून पैसे देत नाही पण त्याच्याबद्दलचा कायदा मात्र संसद करते इत्यादी बद्दलचे घटक. हे इथं शब्द आहे सेवा शर्ती. कोणाच्या सेवा शर्ती? राष्ट्रपती, राज्यपाल, त्यांच्या संबंधीचे रजा इत्यादी, नियंत्रक, महालेखा परीक्षक यांचे जे वेतन भत्ते, ज्या सुविधा, सेवा शर्ती आहेत हे कोण ठरवतं तर सेंटर ठरवतं. हा सेंटरचा सब्जेक्ट लिस्ट आहे. इथं राज्यपाल तुम्हाला त्रास देऊ शकतात म्हणून मी खास सांगितलं, कारण आपल्याला माहिती आहे घटनेत आपण शिकलोय वेतन देतं भले राज्य सरकार, पण वेतन ठरवतं कोण तर ठरवतं वेतन केंद्र सरकार. खाली गरज नाही काहीच. ऑलमोस्ट या माध्यमातून इथं सेंटर बद्दलचा काही लोड नाही, युनियन लिस्ट बद्दलचा खास लोड नाही. उच्च न्यायालयाचे जे अधिकारी कर्मचारी आहेत यांच्याबद्दलच्याही सुट्ट्या इत्यादी बद्दलचा हक्क हे सगळे घटक सेंटर ठरवतं. जर इथं वेतन भत्ते उच्च न्यायालयाचं राज्य देत असलं तर त्याच्या कंडिशन कोण ठरवतं? सेंटरकडून. कोणत्या राज्याच्या पोलीस दलाच्या सदस्यांचे अधिकार इत्यादी राज्याबाहेरील क्षेत्रावर विस्तारित करणे, राज्याबाहेरील क्षेत्रावर आपोआपच काय येईल सेंटर, जे हे इथं बघूनच कळतं. कोणत्याही क्षेत्रावर विस्तारित करणे, राज्याची पोलीस दल आहे पण राज्याबाहेरील क्षेत्रावर आहे, ऑब्व्हियसली सेंटर येईल आहे. राज्याबाहेरील रेल्वे क्षेत्रावर विस्तारित करणे हे नाव बघूनच कळेल की हा येस यानुसार ते सेंटरचं आहे. आंतरराज्य स्थलांतर, दोन स्टेट मधलं स्थलांतर आहे ऑब्व्हियसली. त्यानंतर कृषी उत्पन्ना व्यतिरिक्त अन्न उत्पन्नावरील कर म्हणजे ऑल इन्कम वरचा टॅक्स, ज्याला आपण इन्कम टॅक्स म्हणतो, कृषी सोडून ते मात्र सेंटरकडेच. निर्यात शुल्क, सीमा शुल्क हे बघूनच कळतं सेंटरकडे आहे. त्यानंतर मानवी सेवनाकरिता मद्यार्क युक्त दारू म्हणजे दारूचा घटक, हा विषय कोणता आहे? उत्पादन शुल्काच्या माध्यमातून भारतात निर्मिलेल्या उत्पादित केलेल्या तंबाखू अन्य माल याच्याबद्दलचा घटक, औषधी पदार्थ इत्यादी विषय, मद्यार्क हे सगळे विषय काय तर जे इतर प्रोडक्टसाठी वापरले जाणारे घटक आहेत. दारू हा विषय राज्यातलाच आहे पण या या संदर्भातला घटक कोणता आहे तर तो सेंटर इतर उत्पादनासाठी जेव्हा दारूचा वापर केला जातो त्या संदर्भातल्या उत्पादनाबद्दल मात्र सेंटर बघेल सगळे विषय. निगम कॉर्पोरेशन टॅक्स सेंटरचाच आहे. शेत जमीन सोडून शेत जमीन सोडून असलेली मालमत्ता याबद्दलचे जे कोणते वाद असतील, विषय असतील सेंटरकडे, म्हणजे शेत जमीन सोडून घटक सेंटरकडे जातील आहे. रेल्वे नाव बघूनच कळतं, समुद्रमार्ग, रोखे बाजार, आता आपण बघितलं वचनचिठ्ठ्या इत्यादी. वृत्तपत्राची विक्री हा घटक खास लक्षात ठेवावा. वृत्तपत्राची विक्री, खरेदी यावरील व त्यात प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीवर कर. न्यूजपेपरची खरेदी विक्री हा सुद्धा विषय सेंटरचा आहे. वृत्तपत्राची विक्री किंवा खरेदी यावर आणि त्यावर प्रसिद्ध झालेल्या जाहिराती जे आहेत त्याच्यावरचा टॅक्स हा विषय सेंटरचा आहे. जाहिरातीबद्दलचा टॅक्स हे सुद्धा सेंटरचा विषय घटक लक्षात ठेवा. वृत्तपत्रा व्यतिरिक्त अन्य मालाची विक्री असेल, खरेदी असेल, जिथं आंतरराज्यीय होणार आहे तो सगळा विषय मात्र सेंटरकडे जाईल आहे. त्यानंतर ऑलमोस्ट सगळे घटक आपण पाहिलेत सेंट्रल युनियन लिस्ट मधले. आता इथं काही बघायची खास गरज नाही. इथं मात्र हा राज्याचा विषय आहे. याच्यावर माझं स्पष्ट तुम्हाला ओपिनियन असं आहे की तुम्ही राज्याच्या व्यवस्थेबद्दल सुद्धा कंप्लीट अवेअर आहात. डायरेक्ट येतं म्हणजे काही डोकं लावावं लागत नाही, अशा पद्धतीने याच्याकडं तुम्हाला लक्षात ठेवता येईल आहे. सार्वजनिक सुव्यवस्था हे नाव बघूनच कळते. पोलीस, उच्च न्यायालयाचे अधिकारी कर्मचारी यांचे जे काही सगळ्या सॅलरी बद्दलचा घटक आहे हा घटक राज्य सूचीतला विषय आहे. हे तीन उच्च न्यायालयात तिकडे पण आपण पाहिलं, पण इथं पण काय पहा, सर्व या जी घेतली जाणारी फीस आहे म्हणजे हायकोर्टमध्ये जे काही व्यवहार पार पाडला जातो त्याच्याबद्दलचे टर्म्स कंडिशन राज्य सरकार ठरवेल. कारागृह नाव बघून कळतं की स्टेट सब्जेक्ट लिस्ट आहे. इथं मला सांगायचं सेंटर आणि स्टेट बद्दल तुम्ही काही खास लोक डोकं लावायची गरज नाही. स्थानिक शासन हे सगळे जे काही मंडळ आहेत त्याच्याबद्दलचा घटक, सार्वजनिक स्वच्छ स्वच्छता, सार्वजनिक आरोग्य हे पार्ट. आता इथपर्यंत सगळे तुम्हाला कॉमन आहेत, नाव बघूनच कळतंय. हा विषय भारताबाहेरील स्थळाच्या तीर्थयात्राहून अन्य तीर्थयात्रा, भारताबाहेरील तीर्थ तीर्थयात्राबद्दल आपण सेंटरकडे बघितलं आणि भारताबाहेरील स्थळाच्या तीर्थयात्रा सोडून जे यात्रा असतील ते सगळ्या कुठला विषय स्टेट सब्जेक्ट लिस्ट आहे. हे आयोगाने विचारलेलं आहे. कंबाईनला पण राज्यसेवेला खास. मादक दारू म्हणजे मादक दारूचे उत्पादन, निर्मिती इत्यादी. आपण जे मागाशी बोललो दारू उत्पादन ऑल सगळं स्टेटचा आहे. निसमर्थ व निकामी असलेल्या सहाय्य दफनभूमी हे खास लक्ष ठेवा. म्हणजे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा रिपीट सांगतोय, हे नावं एक बार वाचलीच पाहिजे, एक बार वाचलीच पाहिजे. मी तर पूर्ण एवढा कमी वेळामध्ये सगळे नाव वाचू शकत नाही, पण ह्याच्यावर नजर टाका म्हणून तुम्हाला मी मार्क करून देतोय की यस याच्यावर फोकस करणं गरजेचं आहे. तुम्ही स्टेट सब्जेक्ट लिस्टलाही एकदा खास लक्ष ठेवा.
जसं की आता मत्स्य व्यवसाय, तिकडे पण मत्स्य व्यवसाय होता, पण ते मासेमारी वगैरे सागरीबद्दलचे घटक होते. इथं अंतर्गत असेल, नदीबद्दलचा पार्ट असेल तर तो मात्र स्टेटमधला येईल आहे. खाणीचं विनियमन, खाणी आपण तिकडे सगळ्या बघितल्या, पण खाणीचं विनियमन त्याच्या संदर्भातल्या काही तरतुदी आहेत ते मात्र स्टेटमध्ये पण येतात. जे असे कॉमन घटक येतात ना त्याच्यावर खास फोकस करायला पाहिजे आणि ते इथं आपल्याला बघायला मिळेल, म्हणून एकदा वाचणं आवश्यक आहे. उद्योगधंदे, गॅस हे सगळं राज्याचा सब्जेक्ट लिस्ट पार्ट आहे, ह्याच्यावर इथं मी काही नजर टाकत नाही आता. खास इथं मला सांगण्यासारखे घटक काही नाहीत, कारण बघूनच कळतं तुम्हाला स्टेट मधले कोणते येतात. सावकारी, त्यानंतर सावकारी विषय, नाट्यगृह, पैज लावणे, जुगार, हे जुगार वगैरे विषय स्टेटचाच विषय आहे. त्यानंतर राज्याच्या निवडणुका विषयकचा पार्ट जो संसदेने केलेल्या कायद्याच्या अधीन राहून आहे, पण स्टेटमध्ये करण्याचे काही घटक येतात त्यांचा पार्ट इथं स्टेट सब्जेक्ट लिस्टमध्ये येईल. राज्याचे मंत्री वेतन भत्ते, mpsc आयोग, त्यानंतर राज्याची पेन्शन, जे राज्यातले कर्मचारी वर्ग आहेत त्यांच्याबद्दलचा घटक हा इथं स्टेट मधलाच येईल आहे. जमीन, राज्याचं लोकऋण, जैन शेत जमीन, शेत जमिनी संबंधित जमीन इमारती, खनिज हक्क इत्यादीबद्दल जे काही घटक दिलेले आहेत जे संसद कायद्याने करायचे, संघाचे विषय सोडले बाकीचे जे राहतात त्याच्याबद्दलचा पार्ट आहे. त्यानंतर वीज वापर, वृत्तपत्र सोडून जे काही बाकीची विक्री आहे त्याच्याबद्दलचे घटक, कारण वृत्तपत्र आणि वृत्तपत्रातील जाहिराती आपण संघामध्ये बघितलेल्या आहेत. हा जो पेज आहे ना लास्ट, इथून हे सगळे बघा खास इथून हा आयोगाने इथं विचारले खूप वेळा. प्राणी व नौकावरील कर, पथकर, त्यानंतर हा डोईपट्टी, चैनीच्या वस्तूवरील कर, मनोरंजन कर, जुगार यावरील कर हे विचारलं आयोगाने. त्यानंतर मुद्रांक शुल्काच्या बाबतीतला हाही प्रश्न विचारून झालेला आहे. हे चार पाच खास लक्ष ठेवा. आणि इथं आता मी तुम्हाला समवर्तीबद्दल मात्र काहीच बोलणार नाही, कारण समवर्ती मजबूत तुम्हाला करायचे, स्टार्ट टू एंड सगळं वाचायचं आहे, प्रॉपर वाचायचं आहे. कारण संघाने राज्यसूची न वाचता आपण बघून कळतं की येस एक्झॅक्टली हे यावरून लॉजिक तरी लागतं, पण समवर्तीमध्ये लॉजिक नाही लावायचं ऑप्शन, ते बघून कळतं हे संघाकडे पण आहे, हे राज्याकडे पण आहे. आणि या ठिकाणी या दृष्टिकोनातून मात्र आपण खास लक्ष ठेवायला पाहिजे. म्हणून समवर्ती सूची इग्नोर करू नका, कारण हे सगळी यादी इथं कमी एवढ्या कमी वेळात आपण वाचणं शक्य नाही, पण तुम्हाला रिअलाइज करून देणे, आठवण करून देणे होते की समवर्ती सूची मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि संघ सूची व राज्य सूची एक बार लक्ष ठेवायला पाहिजे. यासाठी हा मी व्हिडिओ आपल्या सगळ्यांसमोर बनवलेला आहे की आपण यावर एक ओव्हरलुक करावी आणि रिव्हिजन करावी. Thank you. याबद्दलचे नोट्स तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळतील, जरूर डाउनलोड करून एक वेळेस रिवाइज करा. Thank you.